गृहमंत्र्यांचा वचक असा हवा की त्याने नजर फिरवली तरी पोलिसांच्या माना झुकल्या पाहिजेत, भास्कर जाधवांनी फडणवीसांना डिवचलं. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण देश हादरला आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणावरून भास्कर जाधव यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांना डिवचले. दोन चिमुकल्यांवर शाळेत पाशवी अत्याचार झाल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे आणि या प्रकरणात शाळा प्रशासनासह पोलीस प्रशासनाकडून सुद्धा हलगर्जीपणा झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यास टाळाटाळ केली. या घटनेला आठवडा उलटलाय तरी या प्रकरणी कठोर कारवाई न झाल्याने पालकांमध्ये असंतोष पाहायला मिळाला. यानंतर मंगळवारी बदलापूरमधील जनतेचा उद्रेक पाहायला मिळाला. या प्रकरणावर आमदार भास्कर जाधव यांनी सरकारला जबाबदार धरलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाने आमदार भास्कर जाधव यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की या घटनेला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. पुण्याच्या अग्रवाल प्रकरणात रक्ताचे नमुने बदलण्यापासून घटना घडल्या. या प्रकरणावरून भास्कर जाधव यांनी गृह खातं आणि गृहमंत्री devendrafadnavis यांना लक्ष्य केलं आहे. गृहमंत्री आणि गृह खात्याचा वचक नसल्याचं म्हणत त्यांनी फडणवीसांवर निशाणा साधला आहे.
ही अशी जी पाशवी वृत्ती आहे, याला काय कोणी प्र करायला सांगितलं असं मी म्हणत नाही, परंतु ही पाशवी वृत्ती जी आहे ना, ही नीच प्रवृत्ती जी आहे ना, ही जी क्रौर्याची मर्यादा ओलांडणारी जी माणसं आहेत ना, ह्यांची पुन्हा पुन्हा अशा पद्धतीनं प्रवृत्ती निर्ढावते कशी, ह्यांची हिंमत होते कशी? देवेंद्र फडणवीसांचा गृह खात्यावर अजिबात वचक नाही.
सर, गृहमंत्री
मध्यंतरी मध्यंतरी ते लोकसभेच्या निवडणुकीचं निमित्त करून राजीनामा देत होते. त्यांना माहीत होतं की आपल्या कारकिर्दीचा कधीतरी भांडा फुटणारच आहे, आपली बोगस कारकीर्द ही जनतेसमोर येणारच आहे, हे माहिती असल्यामुळेच ते पळ काढत होते. त्यामुळं तुम्ही म्हणता ते अत्यंत अत्यंत म्हणजे त्याला शब्द नाही, नुसता निषेध आणि हे धिक्कार बिक्कार करून आणि त्यांना चौकात फाशी द्या वगैरे म्हणून कायदा काय तसा मान्यता देणार नाही. परंतु पोलीस खात्यावर वचक नाही, पोलिसांना काही देणं घेणं नाही. पोलिसांची बाजू घेणारे मंत्री म्हणजे पोलीस खात्याचे स्पोक्सपर्सन असल्यासारखे, त्यांचे प्रवक्ते असल्यासारखे, त्यांचं सगळं कसं बरोबर आहे हे भर सभागृहामध्ये सांगतात. पोलिसांच्यावर वचकच नाही. त्यामुळे पोलिसांची अशी हिंमत वाढते, आम्ही काही चुका केल्या तरी मंत्री आमच्या बाजू सावरून घेतील, कारण आम्ही त्यांची पापं लपवतो. त्यामुळे सरकार जबाबदार आहे या गोष्टीला.
सर याला लागूनच प्रश्न आहे.
मागच्या दहा वर्षामधल्या किंवा देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीला अडीच साडेसात वर्षाची जर तुम्ही संपूर्ण गृहमंत्रीपदाची कारकीर्द बघितलीत तर सगळ्यात दोन नंबरचे धंदेवाले, खुनाखुनी होणारे, मर्डर होणारं, बलात्कार होणारं, सगळ्यात जर जास्त शहर निघाले तर ते नागपूर आहे, नागपूर आहे. अहो, गृहमंत्री असा पाहिजे की ते तो त्याची नुसती नजर फिरली तरी पोलिसाच्या मानाखाली झुकल्या पाहिजेत. एक तर हे पोलीस एवढे निर्ढावलेले असतात, यांना एवढे अमर्याद अधिकार असतात, अमर्याद अधिकार मी तुमच्या कॅमेरासमोर बोलतोय, जर पोलिसांच्यावर जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवला तर हे इतके क्रूर होतील, हे पोलीस हे हिंस्र होतील.
हे रानटी होतील. पोलिसांना गृह खात्याचा दरारा पाहिजेच, गृहमंत्र्याची भीती ही पोलिसांना पाहिजेच. पण आमचं काय पालुपट ठरलेलं आहे, आपण काय पाच वर्षाचे, तीन वर्षाचे, ते कायमचे. अरे काय भीक, त्यांना कसली भीक घालायची?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.